शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ, मंत्रालय मुंबई, जळगाव जिल्हा कार्यकारिणीची आज दिनांक 12/6/2024 रोजी मुक्ताईनगर उपजिल्हा रुग्णालय येथे संघटनेचे बैठक व शाखा फलकाचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश राणे सर होते, तर उद्घाटन प्रसंगी जळगाव, वरणगाव, जामनेर, चोपडा, यावल, एरंडोल, बोदवड, चिंचोली येथील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदेश अध्यक्ष श्री गिरीशभाऊ चौधरी यांच्या हस्ते संघटनेचे बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शोएब खान, डॉक्टर राहुल ठाकूर, नाशिक जिल्हाध्यक्ष श्री प्रवीण साळी, धुळे जिल्हा उपाध्यक्ष विजय बाविस्कर, कोषाध्यक्ष श्री युवराज महाजन, कार्याध्यक्ष गुलवीर चितोळे, महिला सचिव श्रीमती टीना वाघिले, मुन्नाभाई देशपांडे, दीपक पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रवीण साळी यांनी केले, तर आभार रोहनभाई यांनी मानले. जळगाव जिल्हा अध्यक्षपदी श्री प्रदीप काळे यांची नियुक्ती, तर अनिल सुरवाडे ज्येष्ठ सल्लागार, किशोर धनगर जिल्हा उपाध्यक्ष, विलास टेके जिल्हा उपाध्यक्ष, राजेश नाईक जिल्हा सचिव, कादर तडे जिल्हा सहसचिव, नरेश गोयल खजिनदार, आत्माराम नागरुत, रोहन भोई यांची मुक्ताईनगर शाखा अध्यक्षपदी, श्रीमती विजय बोलाने यांची महिला अध्यक्ष मुक्ताईनगर. वरील सर्व कर्मचाऱ्यांना प्रदेश अध्यक्ष श्री गिरीशभाऊ चौधरी यांच्या हस्ते नियुक्तीपत्रही देण्यात आले.
नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीण भाऊ साळी, त्यांच्यासोबत आलेले युवराज भाऊ महाजन, गुलवीर भाऊ तडवी, टीनूताई, गुलवीर भाऊ चितोडे, विजय भाऊ बाविस्कर जिल्हा उपाध्यक्ष धुळे आणि जमलेल्या सर्व जळगाव जिल्ह्यातील आपल्या जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी व सदस्य. आज गिरीश भाऊंनी सांगितलं की 6 महिन्यापासून आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या लघुवेतन कर्मचारी संघटनेची स्थापनेसाठी खूप प्रयत्न चालू होते, पण काही मध्ये अडचणी आल्या, आचारसंहिता आल्या, 3-4 महिने लोकसभेच्या इलेक्शनमुळे त्या आपल्याला त्या याच्यानुसार आचारसंहितेनुसार आपल्याला या नियुक्त्या करता येऊ न शकल्याने म्हणून आपला हा संघटनेचा कार्यक्रम हा लेट झाला आणि आज त्याला मुहूर्त आज ही म्हणजे आचारसंहिताच आहे विधानसभेची, तरी मी शेवटचा दिवस आहे, तरी आज मुहूर्त भेटला. तरी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या लघुवेतन कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आपल्या क्लास 4 किंवा लॅब असिस्टंट जे क्लास 3 असतील त्यांना येणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा GPFचे असतील, कोणाचे महागाई भत्ता कुठला वेळ लागत असेल, कोणाचा फरक निघत असेल, या संघटनेच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असा शब्द प्रामाणिकपणे गिरीश भाऊ चौधरी यांनी नेमलेल्या नियुक्तीनुसार मी आपणास देत आहे आणि माझे दोन शब्द संपवतो.